विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा येथे गुरुचरित्र पारायण सोहळा उत्साहात श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने आयोजन. कारदगा, तालुका निपाणी येथे श्री दत्त मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित दिनांक 20 ते 26 एप्रिल अखेर 7 दिवस श्री गुरुचरित्र पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याच सोहळ्याची सांगता विविध उपक्रमांनी भक्तिमय वातावरणात पार पाडण्यात आली. प्रारंभी दिनांक 20 रोजी श्री स्वामी समर्थ महाराज व श्री दत्तप्रभू देवाच्या फोटोचे पूजन करण्यात आले. त्यानंतर 7 दिवस तीन कुंड पूजन, नित्य स्वाहाकार, सकाळी व संध्याकाळी नैवेद्य आरती व गुरुचरित्र वाचन असे कार्यक्रम पार पडले. तर दिनांक 26 रोजी श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी दिवशी सकाळी भोपाळी आरती झाल्यानंतर सायंकाळी 6 वाजता औदुंबर प्रदक्षिणा घालण्यात आली. त्यानंतर आरती व मांदियाळी झाल्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. विशेष म्हणजे मुलांच्यात श्री स्वामी समर्थांचे विचार रुजावेत, त्यांच्यात भक्तिमार्गाची गोडी लागून त्यांच्या जीवनाला चांगली दिशा मिळावी म्हणून पहिली ते चौथी व पाचवी ते दहावी अशा दोन गटात लिखित नामजप स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. याच स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. सदर गुरुचरित्र वाचन समारंभास कारदगासह बारवाड, ढोणेवाडी, जनवाडसह पंचक्रोशीतील भाविक, विशेष करून महिला भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. त्यामुळे 7 दिवस कारदगा गावी भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद घ्यावा असे सांगतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूज चॅनेलसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
वसाननं कमलदल स्पर्धी नेत्रं प्रसन्नं वामाङ्कं सीतामुखकमलमीनलोचन निरदां नानालङ्कादिदत्त पदतर्मुरु जटामण्डं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरित्रगुणसा शतकोटि परिसर एकैकमशर्पुसा महापातकनाशनं दहतुरदर्शाम राजलोचनं जानकी लक्ष्मण जटामुकुटमण्डितं सासुतर्दनपाणि रक्तचरत्पापनि सर्वकामदा शिरोगे मनाभिपात भारतशतात्मा कौशल्या दृश्यपातु विश्वमित्र करो सीतापती पातु हृदय जनित मध्य पातु करंदाचे नाभिधाम मद्रश्य सुग्रीवस्य कटिपातु सत्वीन अनंतपती.
हे जे लिखित नामजप केलेलं आहे, यामध्ये 15 जण एकूण मुलं आणि मुली बसली होती. आपण 2807 सत्कार आचार्य आजींनी केला. यांना अक्षर सुद्धा चांगली केलेले आहे. हा सत्कार करण्यात येणार आहे. ठीक आहे. लिहिण्याची हे द्या की तो खाली मान करून लिहायला लागला की तो वरती बघत नव्हता. आरती सुरू आहे काय, कोण मुलं म्हणा, कोण बोलवायला, काही बघत नव्हता तो. एवढं त्यांना मग्न होऊन तो लिहिलेला आहे. त्यांना स्वामींनी.